आंधोर येथील रहिवासी सौ पारोतीबाई शिवाजी पवार यांनी त्यांच्या घरासमोर अनधिकृत अतिक्रमण केलेली जागा खुली फोन देण्यासाठी मान्य व्यक्ती तसं अधिकारी पत्र देऊन पहिल्यांदा त्याने आमदार पोचण्यास बसणार आहे असे त्याने कळवले होते तसेच त्या सर्वात त्याने दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी ग्रामपंचायत करणारे आंधोरीच्या पुढं साथ येऊन वीस मिनिटांनी बंद करणार असे त्यांनी दिवस सभागृह आज दोन होते त्यानुसार आम्ही दिनांक नऊ दोन हजार दिनांक चौदा आठ दोन हजार पंचवीस रोजी त्यांच्या घरी जाऊन त्यांची विचारणा करण्यास त्यांना गेलो होतो पण त्यांची काही भेट झाली नाही त्यांचे पती त्यांच्या मुलांची भेट झाली तर आम्ही समोर सांगण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्या समोर घडा समोर एक खड्डा होता तो खड्डा बुजून त्यांच्या घराच्या समोर आम्ही सगळी स्वच्छता करून घेतली आहे आणि त्यांचं सध्या नाटक हे न्यायप्रविष्ट असल्यामुळे न्यायालयाचा निकाल आपण सरांना वाट पाहावी लागेल तोपर्यंत त्यांच्या ते माने निवृत्ती त्यांनी अतिक्रमण केले त्यांच्याशी तक्रार आहे आणि आज रोजी त्यांना बोलबाळ आणि पत्नी वगैरे नाही आणि त्या जागी दुसरं कोणीतरी दंडमशाही करून त्यांना माडाण करणे पण शिवळा करण्याचा प्रकार घडत आहे आणि त्यांनी सांगितले आहे त्यानुसार आम्ही मार्फत त्यांना नोटीस देऊ आणि आपल्या न्यायालयाचा निकाल लागपर्यंत त्या जागेमध्ये कोणीही जाणार नाही असं आम्ही कृतज्ञ करू आणि त्या जागेमध्ये आम्ही ग्रामकांवर फक्त बॅनर लावू आणि त्यांनी आपल्याला प्रशासनाला सहकार्य करा आम्ही प्रशासना सोबतच आहे कोणावर ते अन्याय होणार नाही असं ग्रामचं तंत्राने काळजी सर मान्य न्यायालयाच्या निर्णयानुसार ग्रामपंडित कोणी कार्य करण्यास तयार आहे तेव्हा आपण दिनांक पंधरा पंचवीस रोजी ग्राम आपल्या तक्रारीच्या अनुषंगाने आपले नेटअप क्रमांक एकशे चाळीसचे सगळं पुरावे ग्रामपंचायत सादर करावी जेणे ग्रामपंचायत पुढे करावे करावे पुरावे मागे गाडी दाखल करावं आमच्याकडे नाही तक्रारी आपण सगळ्यांनी प्रक्रिया त्यांनीच पाहूया आपला प्रकरण माझी मोठी माणूस मी माझी भी नाही जागा त्याची भी माझा भाऊ येणार आहे नाली नालीवर त्यांना आता आठ घेणं केलं त्याच्यावर मी साठ वर्ष जमो ग्रामपंचायतीला येतो हे ग्रामपंचायती न्याय देत पोलीस ठोशनला जातो ते म्हणजे आमचं काम नाही बाई तू ग्रामपंचायतीला जा आज सात वर्षे झाली मग ते मेल्यानंतर आता पंचमी दिसून मी आडाईन म्हणलं म्याला आडाई आडाणी आपल्यामुळं पंचमी दिसे आठ आमबाई गेलेला पंचमी दिसून तू वारली नाही जे आता घरात येते त्यांना मूळ बाळ नव्हतं स्वतंत्र माझी भीतात पडायला झालेला मी mm. या गावानं रडत पंचमिधीसपासून जागली त्या घरी सांगत मी ग्रामसेवक बोलत नाही सरपंच बोलत नाही मला कोणी साथ देत नाही पोलीस किती गेले पाणी निवडा गेलो त्याची कोरड घेऊन जे बसतो बाई ग्रामपंचायतीला त्याची नोट लागू दिले नाही मॅडम लागत असली तर लावा नाही त्यांचं असलं तर पण सत्य काय ते मला सत्य द्या आज स्वातंत्र्य दिन आहे ना मी स्वतंत्र कशी होत नाही या गावामध्ये एक मी लवडी पाई हा आज वायु गेले म्हणून मला काय लोक बोलत नाही रडत नाही तो फिरलं आधी सात वर्ष झालं पुढे फिरला जाते मग म्हणजे महागल महाग गेलं तुम्ही आता इथून कुठे सांगा पण आयला बाई बोलत नाही कशी ह्या गोष्टीसाठी कमरेल पाडून साडी फिरून मारले हे सगळेच लोक होते हीच लोक मारणारे होते त्याची हिला तो ऐकत नाही तर साडी फेडली तर हे सावळे साहेब सुद्धा त्या दिवशी होते मी तो काही साहेब होते तिथं सुद्धा आम्ही पुढे केले मी एक आडाली बाई अंग वायू गेलेले हा आणि मा मला काही भाव भावची नाही माझे दोन मुलं एक नाक आहे सून आहे आणि माझे बालक आहे त्याच्याशिवाय मला भाऊ नाही भाऊ की नाही ते म्हणजे ते असेल तेरा भावपंचमीचं आहे प्रती श्रीमती पारुतीबाई कौशाबाई शिवाजी पवार राहणार आंदोरी तालुका मस्त जिल्हा लातूर विशेष घरासमोर आणाधिकृत आधी करून केली जागा खुली करून रस्ता काढण्याबाबत संदर्भ क्रमांक एक मान्य गटविकास अधिकारी समिती आमतपूर यांचेकडे दाखल केलेला आपला अर्ज दिनांक पाच चार दोन हजार पंचवीस नंबर दोन संदर्भात मान्य घटविकास अधिकारी समिती अहमदपोट यांचे पत्र जात्र पंचायत कार्याच्या शिहार पंचवीस अवली कावी शासना दिनांक सहा आठ दोन हजार पंचवीस उपरोक्त सौंदर्य विषयानुसार आपण सांगायची की आपण दिनांक पाच आठ पंचवीस रोजी मान्य गटविकास अधिकारी समिती अहमदपोर यांना पत्र देऊ माझा ग्रामपंचायत निवडत क्रमांक एक हा आहे माझ्या घरासमोर आंदोलन ही अमृत रस्ता आहे माझ्या दारालगत भिंत बांधकाम स्वतंत्र मातीशी आहे निवृत्ती संत्रा माने यांनी माझ्या भिंत बांधकामातून बाहेरून खचिम बाजूलगत दंडमशाही अतिक्रमण केले आहे व अतिक्रमणधारक निवृत्ती संत्रा माने यांचे निधन झाले आहे ही सत्य आहे का तुम्ही अजून सरपंच साहेब ही सत्य आहे का आणि अतिक्रमण केल्याने हेनी गचे बसते आणि जे माणूस सत्य सांगतो माझी कुठे भेजून गेली